चावतात.
लय चावले
जपून जपून बापू, जपून रे बाबा.
तो अजून बी चावत्यातच ते.
अजून बी भांडणं ते का तुमची?
तो फंड चालूच आहे त्यांची.
हे नाग आहे प्युअर.
एक दोन्ही
नाग आहेत नाग.
ते नादात आहेत बरं ते.
हा तिथे
मागे अर्धा पाऊण तास.
आहेत काय अजून?
आधी हो का अशी रस्त्यावर होती इथं पटांगणात.
तुम्हाला फोन केला
आता एकच गाव आणि दुसरा गाव आहे ना, लगेच निघणार दुसरा.
कुठं आहे कुठं?
दुसऱ्या गावात.
दे बॅटरी एक.
हे डोक्याचे आहे बघा, पाहिजे असलं तर.
लांब जावा. पटांगणात हो का दिसले.
हो, हे पाचशे हो, समोर दिसले, हो दिसले का समोर?
हा दिसलं
कुठं रे?
हो, समोर दिसले.
दिसलं.
हो,
हे एकच आहे का इथं आता सध्या?
दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत ते.
ही बॅटरी त्याच्यावरच अशी मारायची.
काय नाही, दगड नाही खाली, काय नाही, माती.
बॅटरी त्याच्यावरच मारा.
तुझे व्हिडिओ काढायला
चालू आहे त्यांच्याकडे लाईव्ह आहे.
चालू आहे व्हिडिओ.
दोन्ही आहेत सोबतच आहे का नाही?
जुगमच आहे.
2 मिनिट.
हा, ते का तिळ घातले एक मला.
जुगामध्ये
इथं खाली मारा बॅटरी खाली. एक इकडून एक, एक इकडून एक.
त्या वाटतं आम्हाला.
दोन्ही बी नाग आहेत बरं.
नाही नाही, आम्ही आहे की जवळ समोर तुमचे.
वेळ नाही, काय नाही, त्यांची जागा नाही ती जाता गेलं.
आता ते तोंड त्यांचं कुठं इकडं नाही ना.
तोंड पुढं आहेत.
हा ना,
तोंड पुढे
शेपट इकडे.
एवढं जवळ
कुठलं हे होय, हे होय, तसं जात असतं.
नाही, दोन्ही शेपट पाच धरलं
थांबा.
बाबा, थांबा थांबा थांबा.
तर पट्टे बांधलं, दोन्ही धरले त्यांनी.
दोन्ही दोन्ही झाले, दोन्ही झाले.
जरा एक
हातातच त्यांनी हातात धरले, मग आपण कुठे व्हिडिओ काढा फक्त.
थांबा एक मिनिट. नाग आहे.
नाग आहेत नाग.
काय झालं?
रक्त किती निघले बघ त्यांचं.
ते भांडणं आहेत, भांडणं भांडणं आहेत त्यांची, भांडणं.
हा भांड नाहीत, भांडण. हा लय चावले
हे काय चावतात?
ए जपून जपून बापू, जपून रे बाबा.
तो अजून बी चावत्यातच ते.
अजून बी भांडणं ते का तुमची?
तो फंड चालूच आहे त्यांची.
हे नाग आहे प्युअर.
एक दोन्ही
नाग आहेत नाग.
ते नादात आहेत बरं ते.
हा तिथे
आल्याबद्दल आभारी बरोबर काढा बरं का.
एक धरा बॅटरी.
रस्त्यावर थोडं वाढलं.
जरा कात्री दोघा त्यांच्या हातातला गाय झालाय, ह्यांचा ताट आहे.
सापडलं का विटकर? काय दगड पिशवी लावायची म्हणजे त्याला आता आपल्याला सोडायला येईल
आणले आणले आणले. आता सोडून देता का ह्यांना?
जंगलात.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र प्रशांत भोसले आणि आपल्यासोबत सर्पमित्र दीपक कांबळे. तर आज आपण दक्षिण वडगाव ना, करमाळा तालुक्यातील दक्षिण वडगाव या गावी आलो होतो मित्रांनो.
हो, दक्षिण.
शेती आहे, शेतामधून एक रोड जातोय आणि इथून लोक येण्या जाणारे असतात मित्रांनो. तर त्यांचं लक्ष गेलं, कोणाचं लक्ष गेलं होतं?
ठीक आहे, अविनाश गायकवाड.
अविनाश गायकवाड.
अविनाश गायकवाड यांचं लक्ष गेलं. तर पाहू शकता तुम्ही फुल साईजचे दोन नाग आहेत मित्रांनो आणि त्यांची भांडणच झालीत, कारण एकमेकाला त्यांनी डॅमेज केलंय, मारलंय, याला रक्त आले. पाऊस किती वेळ झाला? अर्धा एक तास झालं का?
हा, अर्धा.
अर्धा तास, अर्धा.
अर्धा तास झालं मित्रांनो. त्यांची भांडण चालू होती आणि इथेच बाजूला होते ते. तर आपण आलोय आणि व्यवस्थितरित्या रेस्क्यू केले मित्रांनो त्याला. फुल साईजचे नाग आहेत मित्रांनो, हे 5 ते 6 फुटाचे नाग आहेत. हे अतिशय विषारी असतात. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो, जे शरीरासाठी अत्यंत घातक असतं. तर पाहू शकता तुम्ही, नाही तुम्ही थांबा, धरतो मी त्याला असं. फुल साईजचे आहेत मित्रांनो हे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचे विष येतं, जे शरीरासाठी अत्यंत घातक असतं. नागाला ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे. आपल्या घरामध्ये जे गहू असतात त्या गव्हाचे स्पॉट तोंडापासून ते शेपटीपर्यंत असतात मित्रांनो. आणि नागाला धोका जाणवल्यानंतर तो असा फणा काढतो मित्रांनो, त्यामुळे याला आपण ओळखतो की हा नाग आहे.
विद्यार्थी साप मारतात काय?
आणि असा साप जरी चावला, शक्यतो माणसापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात साप, पण जरी पण आपण शेतात कामं करतो, शेतात असतो, जरी असा साप चावला तर घाबरून जायची गरज नाही मित्रांनो. आणि झाडफूक पाला तंत्रमंत्र याच्या नादी न लागता पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन इलाज घेणं महत्त्वाचं आहे. घाबरून फक्त जायचं नाही मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये जसं आम्ही साप पकडतोय तसं कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर ते आपल्या जीवावरती बेतू शकतं मित्रांनो. तर आपण हे दोन्ही साप आता <clears throat> pack करून आपण पर्यावरणामध्ये यांना सुखरूप असं सोडणार आहोत मित्रांनो. तर आता बघूयात, आपण पॅक करू. पिशवी लावली त्यांनी, गावकऱ्यांनी आपल्याला मदत केली, तर पॅक करून घेऊ आणि याला निसर्गामध्ये रिलीज करू मित्रांनो. घाबरू नका, घाबरू नका.
तसलं काही एक मिनिट दक्षिण करणार ठीक आहे, ठीक आहे.
ते चिडलेलं असतंय, ते साहजिकच आहे, नाग आहे म्हणल्यावर फणा काढणार आहे, ते मारणार आहे, चावायला बघणार आहे.
लय तिथं
तुमचा नंबर द्या आम्हाला.
आणि तोच राहू दे, हातात खिंड ते जाऊ.
थांबा थांबा, त्याला माग घे 2 मिनिट.
आला पुढं आला.
म्हणजे काय होतं, जमीन अशी सपाट पाहिजे ना त्याला.
बाहेर निघून आलो.
सोडा,
तिथे बी भांडणच करणार का?
करू दे आता आता वर.
गेल वडा अजून.
होणार आतमध्ये.
लय काय धरायचं लय.
तुम्हाला नाही तर गावला एक गावाला असा एक पळूनच गेला.
आता आत नाही तर भांडणं करायचं नाही, म्हणून दोन्ही धरले ना. मुंडकं आधी बघितलं त्यांचं कुठं आहे, काढू काय
एक तुम्हाला गावला असता कधी बी, पण एक नसता गावला.
पण दोन्ही गवली पटांगणात नसताना गाव.
अहो इथं तुमच्या पायाखाली उद्या अर्धा तास.
हे तर कवर होती ह्याला उन्हात.
हात लावून गेला अगोदर तिथं.
हा.
दोन मिळून गवली, एक नसतो गवत, एक असल्यावर.
अरे लय दिवस पण जाणारच नाही असलं.
बघा, 6 मिनिटापासून चांगली आहे.